विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना पाहतोय पाहतोय की संपूर्ण हजारोच्या संख्येने एक मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते इथं इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आलं. आपल्यासोबत आहेत आमदार वैभवजी नाईक. वैभवजी नाईक, काय सांगाल? बघितलं तर मोठं शक्ती प्रदर्शन इथं करण्यात आलेलं आहे.
अ, आपण बघितलं असाल की जी नकली शिवसेना म्हणतात त्यांनी खरं तर इथे येऊन बघितलं पाहिजे आणि विनायक राऊत तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि ह्यामुळेच अ, त्यांच्या विरोधात अजूनही उमेदवार देण्यास अ, महायुती अपयशी ठरली आहे आणि विनायक राऊतांचा विजय निश्चित आहे.
बघितलं तर अद्यापही उमेदवार नाही, जसं आपण म्हटलं की कोणी अजून रिंगणामध्ये नाही आहे, तरी सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल करताना बघितलं तर एका समुदायाचं नव्हे तर मुस्लिम समुदायातील महिला मोठ्या संख्येनं, महिलांची संख्या बघितली आपण तर सर्वाधिक इथे दिसते. काय सांगाल?
नाही नाही अ, सगळ्या समाजाचे लोक आमच्यावर आहेत आणि अ, उद्धवजींच्या मा- खरं तर उद्धवजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि अ, येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये त्याचा विजयात रूपांतर होणार आहे.
बघितलं तर मागच्या वेळी आपण बघितलं तर पावणे दोन लाखांचं मताधिक्य होतं. यावेळी आपणास काय वाटतं? राजकारण बदललेलं आहे, खरं म्हणजे राजकीय स्थिती बदललेली आहे, अशा आपणास किती मताधिक्याची अपेक्षा आहे?
अ, निश्चितपणे जास्तीत जास्त मताधिक्य आहे. अरे काय नाव आहे?
हे होते आमदार वैभव नाईक होते. त्यांनी म्हटलंय की जास्तीत जास्त मताधिक्याने आपला विजय जो आहे तो निश्चित होईल आणि विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होतील. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.